नमस्कार मंडळी, आज आपण नाश्त्यासाठी पौष्टिक अशा 3 रेसिपीज पाहणार आहोत. मुलांचा टिफिन असो किंवा नाश्ता, एकदम पौष्टिक रेसिपी आहेत. सोयाबीनपासून आणि दुधी भोपळ्यापासून एकदम झटपट नाश्ता तयार होतो. सोयाबीन किंवा दुधी भोपळा मुले खात नसतील तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर सर्वात पहिले आपण सोयाबीनची रेसिपी पाहणार आहोत. हे पाहू शकता, उकळत्या पाण्यामध्ये मी सोयाबीन घेतलेलं आहे. 5 मिनिटांसाठी मी असं सोयाबीन पाण्यामध्ये ठेवलं. तोपर्यंत मी अर्धा वाटी ओट्स घेतलेले आहेत. मिक्सरच्या जारमध्ये छान बारीक करून फिरवून घेतलेले आहेत. पाहू शकता याचं पीठ तयार आहे. तसेच मी आता अर्धा वाटी पोहे घेणार आहे. मिक्सरमध्ये ते पण पावडर बनवून घेतलेले आहेत. आता आपण भिजवलेले सोयाबीन मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता मी यामध्ये सर्व मसाले व कोथिंबीर, अद्रकची पेस्ट, धने पावडर, चाट मसाला आणि जिरे, लाल तिखट, चवीनुसार मीठ हे मसाले घालून हे सर्व मिश्रण एक करून घेणार आहे. त्या अगोदर एक शिजवून घेतलेला बटाटा यामध्ये मी किसून घेत आहे. सोयाबीन पाण्यामध्ये भिजवल्यामुळे जास्त पाणी लागणार नाही, थोडेच पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचे आहे. असा घट्ट गोळा होईल असे बनवायचे आहे. जर पाण्याची गरज वाटली तर ते पाणी आपण नंतर लावू शकतो. आता पीठ तयार आहे. आता आपले पीठ ते छान तयार झालेले आहे. यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, यामुळे चव आणि थोडी भन्नाट होते. आता यासोबतच खाण्यासाठी मी हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्ही यासोबत खाण्यासाठी नारळाची चटणीही बनवू शकता किंवा मुलांना सॉससोबतही खायला देऊ शकता. आता बनवलेल्या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि त्याला कटलेटचा शेप द्यायचा, म्हणजे जसे छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे आहेत. सर्व वडे एक समान साईजचे बनवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तव्यावरती थोडेसे तेल घालून घ्यायचे आहे आणि एक एक कटलेट्स तव्यावरती ठेवून देऊयात. हे आपण बनवलेले कटलेट्स मीडियम गॅसवरतीच परतून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करायचा नाही किंवा स्लो करायचा नाही. एकदम टेस्टी आणि स्वादिष्ट होतात हे कटलेट्स, नक्की ट्राय करा. आणि अशा प्रकारे केल्यावर एकदम स्वादिष्ट होतात आणि खूपच पौष्टिक आहेत. ओट्स आणि सोयाबीन घातल्यामुळे एकदम पौष्टिक हा नाश्ता तयार होतो आणि मुलेही खूपच आवडीनं खातात. आणि कुणी पाहुणे वगैरे आले घरी तरीसुद्धा तुम्ही हा नाश्ता एकदम सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर बनवू शकता. जास्त न वेळ घालवता एकदम झटपट हा नाश्ता तयार होतो, नक्की ट्राय करा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता मी पलटून घेतलेले आहेत आणि एकदम खरपूस कलर होत आहे, एकदम कुरकुरीत होतात हे आणि कुणाला कळणारही नाही की यामध्ये सोयाबीन आणि ओट्स आहे. आता मी एक टेस्ट करून पाहणार आहे. पाहू शकता हिरव्या चटणीसोबत खाणार आहे. एकदम टेस्टी आणि भन्नाट हा नाश्ता झालेला आहे. आता आपण दुसरी रेसिपी बनवायला घेत आहोत. हे रेसिपी मी सोयाबीनपासूनच बनवणार आहे.
उकळत्या पाण्यामध्ये जे सोयाबीन भिजायला ठेवलेले आहे मी आणि त्यासोबतच एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि त्याला स्वच्छ गाळून भिजवून घेतलेले आहेत. आता हे भिजायला घातलेले सोयाबीन आणि पोहे एक 5 ते 10 मिनिटांसाठी असेच भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत मी मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर घेतली आहे. त्यामध्ये थोडीशी चिंच घालून, मीठ घालून, मिरची आणि थोडी साखर घालून त्यामध्ये थोडेसे पाणी ॲड करून मिक्सरमध्ये छान फिरवून घेतलेले आहे आणि ही चटणी एकदम चवीला छान लागते. आता आपण दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजत घातलेले सोयाबीन आणि पोहे घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे आणि सोयाबीन घेऊन चवीपुरते मीठ ॲड केलेले आहे आणि त्यासोबतच 3 ते 4 चमचे मी दही आणि थोडेसेच पाणी ॲड करून छान मिक्सरला फिरवून घेणार आहे. बारीक पेस्ट होईपर्यंत छान फिरवून घ्यायचे आहे हे मिश्रण. हे मिश्रण मी एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे. आता या मिश्रणामध्ये मी शिजवून घेतलेला बटाटा मिक्स करून घेणार आहे. बटाटा ॲड केले ना याची चव आणखीन छान होते. मुलांना ही रेसिपी खूपच आवडते. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्येच चवीसाठी छान कोथिंबीर आणि थोडीशी जिरे ॲड करणार आहे मी. आता यामध्ये आणखीन थोडेसे पाणी ॲड करायचे आहे आणि मिश्रण छान डोशाला आपण जसे बनवतो तसे मिश्रण बनवून घ्यायचे आहे. आता मी डोशाचा तवा घेतलेला आहे आणि त्यावरती हे मिश्रण स्प्रेड करून घेतलेले आहे आणि थोडेसे स्प्रेड करायचे आहे. पाहू शकता छान एकदम जाळीदार असा डोसा तयार झाला आहे आपला आणि एकदम हेल्दी आणि पौष्टिक चविष्ट हा डोसा तयार होतो. नक्की ट्राय करा. हा डोसा आपण सॉससोबत, चटणीसोबत आणि नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकतो. एकदम पौष्टिक, मुलांच्या टिफिनलाही तुम्ही देऊ शकता. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा पण नाश्ता एकदम पौष्टिक आहे, सोयाबीनपासूनच आहे. नेक्स्ट रेसिपी आपण दुधी भोपळ्यापासून बनवणार आहोत. दुधी भोपळा ही तितकाच पौष्टिक आहे. या पद्धतीने बनवाल तर मुले नक्कीच खातील.
पहिले मी दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतला
आणि त्यामधला अर्धा दुधी भोपळा वापरत आहे. अर्धा दुधी भोपळा घेतला की त्याला अशी वरची साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे. साल काढून घेतली की त्याचे 2 काप करून घेतलेले आहेत आणि दुधी भोपळा छान मी किसून घेतलेला आहे. आणि मग खिसलेल्या दुधी भोपळ्यामध्येच रवा ॲड केलेला आहे. अर्धा दुधी भोपळ्यासाठी मी साधारण 1 वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो
आणि त्यासोबतच सर्व मसाले ॲड करून घेणार आहे. मसाल्यामध्ये गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट, हळदी, चवीनुसार मीठ आणि वरून थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच मी घेणार आहे 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि थोडे थोडे पाणी ॲड करून हे सर्व मिश्रण एक करून घ्यायचे आहे. हे बॅटर छान तयार झालं की एका पॅनमध्ये मी एक पळीभर घेऊन स्प्रेड केलेलं आहे. एकदम चविष्ट नाश्ता तयार होतो आणि मुले दुधी भोपळा खात नसतील तर या पद्धतीने नक्कीच खातील. मग यावरती थोडेसे तेल घालून आलटून पलटून परतून घ्यायचे आहे. याचा खरपूस कलर होईपर्यंत पलटून घ्यायचे आहेत. पलटी मारल्यानंतर वरतून आणखीन थोडेसे तेल घालून घ्यायचे आहे. एक एक करायला वेळ लागत असेल तर हे पहा, एकाच वेळेस आपण 3 ते 4 असे थालीपीठ बनवू शकतो. आणि यावरती एक पळीभर तेल ॲड करून खरपूस होईपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि हे थालीपीठ आपण दही, चटणी आणि सॉससोबत खाऊ शकतो.
या सर्व रेसिपीज नाश्त्याच्या खूपच अप्रतिम होतात, नक्की ट्राय करा.